नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आला आहोत जय श्रीराम इंडस्ट्रीज मादलगाव या ठिकाणी. मी दिनेश जाधव येथे मॅनेजर या पदावर काम करत आहे. आपल्याकडे काय काय बनतं मित्रांनो ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आत्ता सध्याच्या चर्चेत विषय असलेला म्हणजे हार्वेस्टरला चालणाऱ्या हायड्रोलिक ट्रेलर. ह्या मित्रांनो हायड्रोलिक ट्रेलर आहेत, 9 टनी ह्याला म्हणतात. ह्याची साईज आहे 7 बाय 16. हार्वेस्टरची तळपत्राची साईज आहे मित्रांनो, म्हणजे 7 बाय 16चा हा फक्त खालचा फर्श आहे. त्याच्यानंतर बाकीचा जो विषय आहे तो वेगळा आहे. 7 बाय 16चे फर्श असलेले हे 9 टनी ट्रेलर आहेत मित्रांनो. तर मित्रांनो ह्या ट्रेलर आपल्या हार्वेस्टरला चालण्यासाठी वापरता येतात. बाकीच्या ट्रेलरपेक्षा ह्या ट्रेलरमध्ये माल जास्त बसतो, जवळपास 30 टनापर्यंत माल बसतो मित्रांनो. तर मित्रांनो आपण ह्या घेण्यासाठी मादलगाव या ठिकाणी येऊ शकता. तसेच आपल्याकडे जे बाकीचे जे अवजार आहेत त्याबद्दल आपण माहिती घेऊ. त्यानंतर मग मित्रांनो ह्याच्यामध्ये माेगडा पाळी नावाचा जो प्रकार आहे, ज्याला काकरी पाळी म्हणतात किंवा काही भागात माेगडा म्हणतात. हा माेगडा पाळी मित्रांनो हेवी अँगलमध्ये 5 इंची अँगलमध्ये ह्याला लगेच पाळी आहे, पुढं माेगडा आहे. त्या अशा प्रकारे माेगडा पाळी आपण बनवतो. त्याचबरोबर आपल्याकडे स्प्रे पंप आहे, 500 लिटर, 1000 लिटर, त्यानंतर 200 लिटरमध्ये आपल्याकडे फवारणी यंत्र पण उपलब्ध आहेत. त्यामध्ये आपल्याला मित्रांनो ऑर्बिट कंपनी जी आहे पंजाबची, त्याची ही टँक आहे. हा फवारा आहे 500 लिटरचा. ह्याच्यासोबत एक 1000 फूटची नळी येते पाईप गोळा करण्यासाठी. त्याचबरोबर आता येणाऱ्या सीझनचं ऊसाचं जे आहे त्यासाठी लागणारे हे खोडवा कटर आहेत मित्रांनो. ऊस बुडकी छाटण्यासाठी हे लहान tractor चं खोडवा यंत्र आहे, ते मोठ्या tractor चे खोडवा यंत्र आहे. ह्याच्यामध्ये आपल्या ऊस गेल्याच्या नंतरचे छाटणे होते ते करता येते मित्रांनो. पण ह्याच्यामध्ये एक बाकींच्यापेक्षा काय वेगळे तर ह्या खोडवा यंत्राची जी फ्रेम आहे ही मुळात इथून आपण क्रॉस केलेली, म्हणजे स्लोप केलेला आहे. बाकींचे सगळ्यांचे प्लेन येतात, त्याच्यामध्ये तुम्हाला टॅपलिंगवर सेटिंग करावं लागते. पण आपल्या याच्यामध्ये टॅपलिंगवर सेटिंग करायची गरज नाही, तुमची ब्लेड ऑटोमॅटिकली स्लोप येते, कारण फ्रेमच बेंड आहे मित्रांनो इथून. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याकडे आता सध्या लागणारे जे आंतरमशागतीसाठी कोळपणी यंत्रसुद्धा आहे मित्रांनो. ह्या कोळपणी यंत्र आपले सोयाबीन, हरभरा यामध्ये आंतरपिकातली मशागत करण्यासाठी वापरलं जातं. तसंच हे ऊसातलं माती लावण्याचं यंत्र आहे. अंतर्गत तुमच्या ऊसामध्ये माती लावण्यासाठी जे बगला छाटून जे माती लावतं ते अवजार आहे मित्रांनो हे. तसेच मित्रांनो आपल्याकडं मळणी यंत्र उपलब्ध आहेत. आपल्याकडे शक्तिमान कंपनीचे रोटर उपलब्ध आहेत. त्यानंतर tractor ला लागणारा साऊंड टब ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि आपण बऱ्याच प्रकारे लहान tractor चे सर्व अवजारं बनवतो. त्याचनंतर आपण मळणी यंत्र देतो. त्यानंतर आपण आत्ता लागणारे फवारणी यंत्राचे हाईटचे टायर देतो मित्रांनो. तसेच आपल्याकडे ह्याच्यामध्ये tractor कप्पी आहे मित्रांनो. ही मित्रांनो tractor चलित कप्पी आहे, tractor वर चालणारं कप्पी यंत्र ज्याला म्हणतो आपण ते आहे. हे लहान tractor साठी आहे, जवळपास 25 HP ते 30 HPच्या tractor पर्यंत ही कप्पी चालते.
त्यानंतर ही कप्पी पुढच्या tractor साठी आहे. तुमचा तीन 20 फुटाच्या तीन 10-10 फुटाच्या तीन छड्या ही लिफ्ट करू शकतो वन टाईम मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे tractor ला लागणारे टप, कॅनोपी ह्याचाही स्टॉक उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपल्याकडे khodva cutter उपलब्ध आहेत मित्रांनो, जे आता सध्याचे हायस्पीड जे khodva cutter आहेत ते उपलब्ध आहेत. त्यानंतर मित्रांनो, आपल्याकडं टोटल मॅन्युफॅक्चरिंग हे सगळं काही इथंच होतं. त्याच्यानंतर हे मळणी यंत्र आता येणाऱ्या सीझनसाठी लागणारं स्टार कंपनीचं जे मळणी यंत्र आहे हे पण आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो. आपण हे सर्व अवजारं तुम्ही फोनवर बुकिंग करून देऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोच करू शकतो मित्रांनो. 2 एकरमध्ये आपलं शोरूम आहे. मॅन्युफॅक्चरिंग प्लस ट्रेडिंग आपण करतो. यातील कुठलीही वस्तू तुम्हाला जर लागत असेल, खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. आमची वस्तू तुमच्या दारात आल्याच्या नंतर 90% पेमेंट रिमेनिंग जे आहे ते तुम्ही पेड करू शकता मित्रांनो. तर त्यासाठी तुमचा नंबर दिलेला आहे 9323245555 आणि 9767498245. धन्यवाद मित्रांनो.